नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही गोष्टी या सिम्बॉलिक असतात आणि त्या असं सूचित करतात की जे कोण असं करतो आहे की कोणाला तरी संदेश देतो आहे, तर आपली भविष्यातली लढाई ही आक्रमक करण्याच्या दिशेनं ज्यांना संदेश द्यायचा आहे, म्हणजे ज्यांनी संदेश घ्यावा अशी इच्छा आहे ते, आणि ज्यांना संदेश घ्यायचा नाही असे ते, असे पण लोक यामुळं सावध होतात. आणि म्हणून श्री छगन भुजबळ यांनी आज जेव्हा नाशिकमधले त्यांचे सगळे नियोजित दौरे कॅन्सल केलेत आणि ते लातूरला जात आहेत, एक दुर्दैवी आत्महत्या जी घडली त्या संदर्भात, तेव्हा मला असं हळूहळू वाटायला लागलंय की छगन भुजबळ हे पूर्ण ताकदीनिशी आपल्याच सरकारच्या विरोधामध्ये उभ्या राहण्याच्या भूमिकेत आहेत. कदाचित त्यांच्या आयुष्यातल्या ह्या टप्प्यावरची एक वेगळी निर्णायक लढाई लढण्याच्या पवित्र्यात ते आले. पण त्याच्या आधी एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. काल विरोधी पक्षातले एक महत्त्वाचे मोठे नेते भेटले. बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये त्यांनी एक इंटरेस्टिंग कहाणी सांगितली, ती आहे नाना फडणवीसांच्या संदर्भातली. असं म्हणतात की नाना फडणवीस हे इतके चाणाक्ष होते की कोणती घोडी किती चपळ आहे त्याचं ते उदाहरण सांगायचे. आता ही गोष्ट त्यांनी जेव्हा सांगितली आणि पुढे त्याचा संदर्भ ओबीसी समाजासाठी सुरू असलेल्या आरक्षणाच्या आंदोलनाशी बचाव जो जोडला तो मला फार महत्त्वाचा वाटला, कारण राजकीय नेते जे बोलतात त्यातनं सिम्बॉलिझम खूप जास्त असतं. तर एक प्रसंग असा घडला की नाना फडणवीसांच्या बुद्धिचातुर्याची परीक्षा व्हायची वेळ आली. दोन घोडी होत्या आणि दोन्ही घोडीपैकी एक घोडी आई आहे आणि त्याच घोडीपासनं जन्मलेली दुसरी घोडी आहे. तर ह्यापैकी आई कोण आहे आणि तिची मुलगी कोण आहे असं शोधायचंय. बरंच माथापच्ची झाल्यानंतर नाना फडणवीसाकडे हे सगळं प्रकरण गेलं. नाना फडणवीसांनी सांगितलं की सोपं आहे. त्यांनी एक तळं शोधलं आणि त्या तळ्यामध्ये ह्या दोन घोडी सोडल्या. आता जी आई होती ती ऑब्व्हियसली पुढं निघून गेली आणि मग लगेच लक्षात आलं की ही जी घोडी आहे ही आई आहे आणि ह्या आईपासून ह्या घोडीपासून झालेली ही त्याची पुढची पिढी आहे. हा संदर्भ यासाठी की मी त्यांना प्रश्न असा विचारला की तुम्ही विरोधी पक्षात आहात, तुमच्या पक्षाची अधिकृत भूमिका ह्या ओबीसी आंदोलनासंदर्भातली काय आहे? ते म्हणाले प्रसंगी पक्ष सोडेल. आता ही ऑफ रेकॉर्ड चर्चा आहे, त्यामुळं मला त्याच्यात त्यांचं नाव घेऊन त्यांची आणि पुन्हा विरोधी पक्षाची अडचण करायची नाही आहे. मुद्दा हा आहे की मी त्यांना पुढं हा असं विचारलं की मग छगन भुजबळ ज्या पद्धतीनं सरकारमध्ये राहून लढाई लढतायत आणि तुम्ही पण लढत आहात, पुढं होणार काय? तर त्यांनी जे उत्तर दिलं ते ह्या घोडीशी संबंधित आहे. ते म्हणाले की जी घोडी पुढं निघून जाईल ती ओबीसीचं नेतृत्व करेल.
आणि तशी नेतृत्वाची संधी एक आता ज्या पद्धतीचा सामाजिक तणाव निर्माण झाला त्यात संधी हा शब्द काही बरोबर नाही, पण जी अस्वस्थता ओबीसी समाजामध्ये आहे त्या अस्वस्थतेला कुठेतरी वाट करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून छगन भुजबळ यांच्या संदर्भातली ही माहिती, ही बातमी जी त्यांच्या जनसंपर्क विभागानं दिली आहे ती फार इंटरेस्टिंग आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी, खरं तर वागदरी येथे गावातील भरत महादेव कराड या 35 वर्षीय तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ हे उद्या म्हणजे आज 12 सप्टेंबर 2025 रोजी तातडीनं लातूर येथे आत्महत्याग्रस्त कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन करण्यासाठी जात आहेत. मंत्री छगन भुजबळ यांचे उद्या सकाळी 10 वाजता लातूर विमानतळ इथं आगमन होणार आहे. त्यानंतर ते रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातील स्वर्गीय भरत महादेव कराड यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत आणि त्यांचा संपूर्ण दौरा पण आहे. माननीय श्री छगन भुजबळ हे याप्रमाणे निघतील. भुजबळ फार्म नाशिक सकाळी 9:30 वाजता भुजबळ फार्म नाशिक इथून मोटारीनं प्रयाण, 10 वाजता नाशिक विमानतळ इथं आगमन आणि विमानानं प्रयाण, लातूर विमानतळ इथं आगमन 10:45ला मोटारीनं प्रयाण, वांगदरीला 11:45ला त्यांचं आगमन आणि स्वर्गीय भरत महादेव कराड यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट, दुपारी 12:30ला मोटारीनं प्रयाण, दुपारी 1 वाजता लातूर विमानतळ इथं आगमन आणि विमानानं प्रयाण, 1:45ला नाशिक विमानतळ इथं आगमन आणि मोटारीनं प्रयाण, 2:15ला भुजबळ फार्म नाशिक इथे आगमनवर राखीव आणि मुक्काम. मी हे का तुम्हाला सांगितलं? हे सिम्बॉलिझम आहे, हा संदेश आहे. लातूर जिल्ह्यात वांगदरी इथं म्हणजे मराठवाड्यात जिथे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजासाठीचं आंदोलन सुरू आहे, तिथं ही जी दुर्दैवी आत्महत्या झाली तिथं छगन भुजबळ जात आहेत खास विमानानं. हे सिम्बॉलिझम आहे आणि ते मी आधी जे सांगितलं त्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. दुर्दैवाने ही आत्महत्या कशी झाली बघा. भरत महादेव कराड हे लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातील रहिवासी होते, ज्यांनी ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याच्या निषेधार्थ आत्महत्या केली. व्यवसायानं रिक्षा चालक आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांनी मांजरा नदीपात्रात उडी घेत आत्महत्या केली. त्याला कारण म्हणजे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणात सामील करण्याचा शासनाचा निर्णय, ज्यामुळे ओबीसीचं आरक्षण संपेल अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली होती. मृत्यूपूर्वी त्यांनी ओबीसींना आरक्षण मिळालेच पाहिजे, तसेच सरकार ओबीसी विरोधी आहे अशा घोषणा दिल्या. त्यांच्या खिशात सुसाईड नोट सापडली, ज्यात सरकारवर ओबीसी समाजाच्या विरोधी निर्णय घेतल्याचा आरोप केला आहे. ते गेल्या काही वर्षापासून ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होते.
त्यांच्या निधनानंतर गावात आणि परिसरात संताप आणि शोकाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी भरत कराड यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, 3 मुली, एक मुलगा असा परिवार आहे. त्यांच्याकडे 10 ते 12 गुंठेच जमीन होती. भरत कराड यांच्या आंदोलनामुळे ओबीसी समाजामध्ये संताप निर्माण झालेला आहे, शोकाकुल वातावरण आहे. पोलिसांनी जागेवरच पंचनामा करून शवविच्छेदन केलं आणि समाजकार्यामध्ये ओबीसी समाजासाठी सक्रिय असलेल्या ह्या तरुणाने आत्महत्या केली. आता हे संदेश कोणासाठी आहे तर राज्य सरकारसाठी. छगन भुजबळ यांचं ज्या तरुणानं अशा पद्धतीनं आपलं जीवन संपवलं त्याच्या भेटीसाठी मराठवाड्यात जाणं हे सरकारसाठी संदेश आहे, ओबीसी समाजासाठी संदेश आहे की मी तुमच्यासाठी ह्या आंदोलनामध्ये येईन, सक्रियपणे येईन. आणि छगन भुजबळ हे पहिले असे नेते होते की ज्यांनी माजलगाव, बीड आणि त्या परिसरामध्ये जेव्हा ओबीसी समाजाच्या आणि मराठा समाजाच्या नेत्यांच्या घरावरती पण हल्ले झाले, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांचा प्राण जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ते थेटपणे बीडला गेले आणि जाताना त्यांनी राजीनामा दिला. त्यामुळं मला असं दिसतं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी अशी भूमिका घेऊन सुद्धा की मराठा समाजाच्या ह्या GR मुळे ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाहीये, तुम्ही मोर्चे काढू नका आणि दोन समाज एकमेकांच्या समोर येणार नाहीत असं पाहू नका, असं म्हटल्यानंतर सुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळातले छगन भुजबळ हे ज्या पद्धतीनं सिम्बॉलिझम करतायत, आंदोलनाची भाषा करतायत आणि त्यांनी 8 पानी पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलंय, एकतर मराठा समाजासाठी जेवढी प्रमाणपत्र दिलेली आहेत त्यावरती श्वेतपत्रिका काढा असं म्हटलंय. श्वेतपत्रिकेचा अर्थ असा की जेवढ्या काही गडबडी झाल्या असतील त्या सगळ्यांची चौकशी करा. छगन भुजबळ यांनी दिलेल्या पत्रामध्ये काय होतं तर ओबीसी आरक्षणात मराठा समाजाच्या प्रवेशाचा निषेध, हैदराबाद गॅझेटरच्या आधारे ओबीसी आरक्षणाच्या मध्ये बदल करण्यास विरोध, कोर्टाच्या निर्देशांचं पालन करण्याची मागणी, ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या सुरक्षिततेसाठी तातडीने निर्णय घेण्याची मागणी, आणि मग त्यांनी हे सगळं ट्विटर आणि सगळ्यावरती मांडलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की सरकारमध्ये राहून छगन भुजबळ आता जी भूमिका घेत आहेत तर ते आपली राजकीय कारकीर्द सुद्धा कदाचित पणाला लावायला तयार झालेत असं यातनं ध्वनित होत आहे. आणि जर विरोधी पक्षातले आणि सत्ताधारी घटक पक्षातले लोक अशा पद्धतीनं आंदोलनाच्या भूमिकेमध्ये असतील तर भारतीय जनता पार्टी हे सत्तेवरती असूनही ओबीसी समाजाचं नुकसान करते आहे हा संदेश अधिक पिनिट्रेट पाझरत जाण्यामध्ये या भूमिकेची मदत होणार आहे, जो की भारतीय जनता पार्टीसाठी रेड सिग्नल आहे. थांबूया आपण इथे. महाराष्ट्राच्या राजकारणातली प्रत्येक छोटी मोठी आणि महत्त्वाची घडामोड, त्याचे मधले अर्थ, त्याच्यात सत्तेचा जवळ जाण्याचा तटस्थ प्रयत्न आणि पूर्ण अभ्यास करून आम्ही तुमच्यासमोर मांडत असल्यामुळं तुम्ही लाखोच्या संख्येने हे बघत आहात आणि आम्हाला त्याचं समाधान आहे की सोप्या मराठीमध्ये ते होत असल्यामुळं हे व्हिडिओ पण मोठ्या प्रमाणात शेअर होत आहेत. Thank you.